आर्या, अगं उठ लवकर, आज ऑफिसचा पहिला दिवस ना तुझा, किमान पहिल्या दिवशी तरी उशिरा नको उठू बघू. आईच्या सकाळच्या या आवाजानेच आर्याला जाग आली खरी, पण तिची काही मनातून उठण्याची इच्छा नव्हती. पण आता आईशी वाद घालून काही उपयोग नव्हता. तशी आर्या थोडं नाईलाजानेच उठली आणि आपलं आवरायला सुरुवात केली. खरं तर तिला पण उशीर करायचा नव्हता. आर्या म्हणजे एक हुशार बुद्धिमान मुलगी. नुकतंच MBA complete केलं आणि लगेचच एक MNCमध्ये जॉबही लागला. पण तिला मात्र या कशाचीच आवड नव्हती. ती एक निसर्गप्रेमी, एक स्वच्छंदी जगणारी मुलगी. निसर्गाच्या सानिध्यात राहायचे, त्याच्यावर कविता करायच्या आणि या निसर्गाचे रूप आपल्या कॅमेऱ्यात टिपायचे, हेच तिचे छंद. आज ऑफिसच्या पहिल्या दिवशी ती वेळेतच ऑफिसला पोचली. तिला मात्र मनातून फार दडपण आले होते. एकतर पहिला जॉब, परत कोणी ओळखीचेही नाही. जॉईनिंगची सगळी प्रोसिजर करून ती इतर एम्प्लॉईजमध्ये येऊन बसली. तशी सकाळची सगळ्यांची वेळ कामाचीच असल्यामुळे तिला फारसं कोणी काही बोललं नाही. तिनेही कोणाला काही डिस्टर्ब केलं नाही. थोड्या वेळाने तिच्या बॉसने तिला बोलावून सांगितले की लवकरच तिचे काम सुरू होईल, तिलाही एका टीममध्ये टाकतील, तोपर्यंत बाकीच्यांकडून शिकून घे. ती हो म्हणाली व परत आपल्या जागेवर आली. खरं तर तिला कंटाळा आला होता असे नुकतेच बसायचा. मग तिने थोडा वेळ बघितलं आपले सिनियर कसं काम करत आहेत वगैरे, त्यांच्याशी ही ओळख करून घेतली आणि परत सगळे आपापल्या कामात व्यस्त झाले. आता मात्र आर्याला जाम बोर झाले. शेवटी तिने आपला फोन घेतला आणि टाइमपास चालू केला. इतक्यात कोणीतरी सिद्धांत सिद्धांत असा आवाज देत होतं, त्यामुळे तिची तंद्री भंगली. तिने एकदा आवाज देण्याकडे बघितले तर कंपनीची HR manager होती. त्या HRचा मात्र सिद्धांतचा जप चालू होता. आर्याला मात्र कळत नव्हते की हा सिद्धांत आहे तरी कोण. तिने इकडे तिकडे बघितले तेव्हा तिच्या लक्षात आले आहे की आपल्या मागे बसलेला एक टीम लीडर आहे, पण त्याचं काही अजूनही लक्ष नव्हतं. आर्याला मात्र आश्चर्य वाटलं की एवढ्या कुठल्या कामात व्यस्त आहे हा की याला कशाचेही भान नाही, वर्कहोलिक कुठला. एकदाचा सिद्धांतला आवाज पोचला आणि त्या HRचा आवाज बंद झाला. आर्याला मात्र छान वाटले की बरं झालं बाबा, एकदाच याने पाहिलं नाही तर या बाईचा जप चालूच असता. आणि आता ती सिद्धांत आणि HR बोलत होते. तिला सिद्धांतला पाहून थोडं कुतूहलच वाटलं. किती गंभीर आहे हा, वयापेक्षा जास्तच गंभीर वाटतो, असा विचार करून आर्याने परत आपल्या फोनकडे लक्ष केंद्रित केले. एकदाचा लंच ब्रेक झाला तसे सगळेच कॅन्टीनमध्ये आले. आर्या पण आली. लंचमध्ये तिच्या बऱ्याच जणांसोबत ओळखी झाल्या आणि तिला थोडं बरं वाटलं, कारण ती फारच बोर झाली होती. आणि त्यांच्यापैकीच एक जण रेवा ती थोडी उशिरा आली.
सगळेजण तिच्यासाठी थांबले होते. आशिष तर जवळजवळ चिडलाच तिच्यावर. काय ग रेवा, तुझं रोजच झालं, किती उशीर, सगळे थांबले तुझ्यासाठी. तुझ्या बॉसला म्हणावं तुला भूक नसेल लागत तरी आम्हाला लागते. सॉरी यार, माझ्यामुळे लेट झाला, पण काय करणार, तो सिद्धांत किती काम देतो यार. अरे यार, तुम्ही आता भांडण थांबवा आणि प्लीज आता जेवणावर कॉन्सन्ट्रेट करूया, मला फार भूक लागली आहे. इति आर्या. आता मात्र सगळ्यांची दंगामस्ती करत जेवणावर ताव मारला. इतक्यात तिथे त्यांच्याच टेबलवर सिद्धांत आला. त्याचा टिफिन घेऊन आता मात्र सगळे शांत झाले. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला? याच्या पुढील भाग नक्कीच ऐका. धन्यवाद.